एका तलावाजवळ वसलेल्या गावात एक जुन्या ऋषीबद्दल कथा सांगितली जाते, जो पाण्यावर चालू शकत होता. मायाला हे गुपित जाणून घ्यायचं होतं, पण तिला मिळतो एक वेगळाच धडा. खरी जादू ही ज्ञानात असते आणि समजूतदारपणात असते, चमत्कारात नव्हे. ही कथा आपल्याला शिकवते की जिथे लोक शॉर्टकट शोधतात, तिथे खरी ताकद असते अनुभव आणि समजूतदारपणात. खरे यश चमत्कारामध्ये नसते, तर ज्ञान, अनुभव आणि समजूतदारपणा यामध्येच असते. एका सुंदर तलावाच्या काठावर वसलेले एक शांतसं गाव. या गावात एक जुनी गोष्ट पिढ्यानपिढ्या सांगितली जात होती. एका साधूने कधी काळी पाण्यावर चालण्याची कला शिकवली होती. ही गोष्ट ऐकून माया नावाच्या एका लहान मुलीच्या मनात प्रश्नांचा गोंधळ निर्माण झाला. खरंच कोणी पाण्यावर चालू शकतं का? तिला ते रहस्य समजून घ्यायचं होतं. एके दिवशी तिने गावातल्या सर्वात वृद्ध आणि शहाण्या माणसाला विचारलं, मला हे शिकायचं आहे, मला मदत करा. तो वृद्ध माणूस हसला आणि तिला एक जुनी बुटाची जोडी दिली आणि म्हणाला, हे बूट जादूचे आहेत, हे तू घाल आणि तलावावर जा. मायाच्या चेहऱ्यावर आशेचा एक प्रकाश झोत झळकला. तिने ते बूट घातले आणि तलावावर पावलं टाकलं. पण काही क्षणातच ती थेट पाण्यामध्ये बुडाली. ती ओलसर कपडे घालून परत आली. डोळ्यात निराशा दिसत होती. तेव्हा तो वृद्ध पुन्हा हसला आणि म्हणाला, गुपित बुटांच्या मध्ये नाही माया, जादू त्यात आहे जेव्हा तुला पाण्याखालचे दगड कुठे आहेत हे कळतं, मग तुला कुणाच्याही मदतीची गरज लागत नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जो व्यक्ती आधी पाण्यावर चालत होता, ती कथा प्रचलित झाली होती आणि मायाला ती कथा ऐकून त्याचं कुतूहल वाटलं होतं. तर त्यामागे एक वेगळं रहस्य म्हणजे तो व्यक्ती दगडावरती पाय ठेवून चालत असायचा, म्हणजे त्याला कुठे दगड आहे हे माहीत असायचं आणि बघणाऱ्याला वाटायचं की तो पाण्यावरच चालतोय. यामधून शिकवण काय मिळते, तर खरी जादू बाहेर नाही, ती आपल्या ज्ञानात, समजुतीत आणि अनुभवात असते. वरून काहीही असो, यशाचा मार्ग नेहमी खोल आत लपलेला असतो. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.